नमस्कार. देहबुद्धीचा निश्चयो ज्या ढळेना, तया ज्ञान कल्पांत काळी कळेना, परब्रह्मते मीपणे आकळेना, मनी शून्य अज्ञान हे मावळेना. की ज्याच्या मनामध्ये मी असाच आहे, मी तसाच आहे, माझं असं आहे, माझं तसं आहे, माझे नातेवाईक मी वगैरे, मी मी पण असा जो भरलेला आहे आणि त्याच्यात निश्चित आहे की नाही मी देहाचा आहे आणि चांगलं जीवन जगायचं, सगळ्यांना खूप हे द्यायचं ते द्यायचं, असं करायचं तसं करायचं, तया ज्ञान कल्पांत काळी कळेना. बिलकुल कल्पांतापर्यंत त्याला आत्मज्ञान होऊ शकत नाही, मुक्ती मिळू शकत नाही. परब्रह्म ते मीपणे आकळेना, थोडासा मीपणा कमी व्हायला पाहिजे. परब्र परब्रह्म ते मीपणे आकळेना, परब्रह्म ते मिमीपणाने देहबुद्धीने आकळू शकत नाही, छोट्याशा जीवाने आकळू शकत नाही. आपण जेव्हा समर्पित होऊ त्याला, त्याच्यात जेव्हा आपला जीव शुद्ध होऊन त्या शुद्ध परमात्माशी मिळून जाईल, मिसळून जाईल, त्यावेळेस तो आकळेल. मनी शून्य अज्ञान हे मावळेना, की आपल्या मनातलं जे अज्ञान आहे ते अज्ञान शून्य कधीच होणार नाही. बघा तुम्ही, हा, आणि ते अज्ञान कधीच मावळणार पण नाही. त्यामुळे खूप समर्थ काय सगळेच अहंता म्हणजे देहबुद्धी वगैरे जे आहे त्याच्यावर कित्येक जणांनी भाष्य केलेलं आहे, सगळेच साधू संत तेच सांगतात. तर त्यामुळे आपलं थोडंसं जे आहे ना, आपले जे बरेचदा अशा बऱ्याच जणांचे प्रवचन ऐकले समजा, ते सगळे म्हणायचे की त्यांचे जे कंगोरे असतात आपले सतत, जे आपल्या कोणाशी सतत काय झालं की आपले एकदम विरुद्ध विचार, त्यांचे एकदम विरुद्ध विचार, असं सारखं होत आहे, ते आपलं कंगोरे आपल्या जीवनातले कमी करायचे की ठीक आहे बाबा, तुमचे हे विचार आहे ठीक, आमचे असे आहेत, आम्ही असं असं. पण तरी म्हणजे स्वामीजी म्हणायचे आमचे सद्गुरू की संप्रदाय असले तर काही हरकत नाही आणि हजारो लाखो राहिले तरी काही हरकत नाही, पण सांप्रदायिक अभिनिवेश नसावा की आमचं असं आहे म्हणून त्यामुळे आम्ही खूप श्रेष्ठ. नाही, तुम्ही श्रेष्ठ म्हटलं तर झालं, तुम्ही सर्वात कनिष्ठ झालात. या या शब्दात बोललेले ते. मनी शून्य अज्ञान हे मावळणार, की आपला जो अज्ञान आहे मिमीपणाचा, आम्ही श्रेष्ठ आम्ही कनिष्ठ, की आम्ही तसे आम्ही असे वगैरे, ते ते अज्ञान आहे ते कधीच मावळणार नाही. मना ना कळे ना ढळे रूप ज्याचे, दुजे विणते ज्ञान ध्यान सर्वोत्तमाचे, तया खूण ते हीन दृष्टांत पाहे, तेथे संग निसंग दोन्ही नस आहे. की त्याचं जे रूप आहे भगवंताचं, द्वैत भावात राहिलं तर ते कधीच होणार नाही. त्या ध्याना त्याचं जर ध्यान करतो आपण, त्या सर्वोत्तम सर्वात सर्वात उत्तम सर्वात सज्जन कोण आहे? भगवंत. तर ते अत्यंत श्रेष्ठ धान ज्ञान आहे आणि कोणताही दृष्टांत दिला तरी आपल्याला ते कळणार नाही. कोण सगळे दृष्टांत त्याच्यासमोर हीन ठरतात. आपण म्हटलं की जशी एक मिठाची बाहुली समजा समुद्रात अशी टाकली तर ती मिसळून जाईल वगैरे, हे सगळे उदाहरण जीव शिवरूप होईल वगैरे वगैरे, हे सगळे उदाहरण छोटेच पडतात. तेथे संग निसंग दोन्ही नस आहे. तिथे संग काय आणि निसंग काय काहीही त्याला सहन होऊ शकत नाही, त्याच्याही पलीकडे तो आहे. सहन होत नाही म्हणजे आपल्याला समजा असं कोणीतरी असं अशी एक चापण मारली तर आपल्याला सहन होत नाही, तसं त्याला कोणताही त्याच्यावर आरोप केला, त्याच्यावर आरोपच झाला ना. जसं आपण आपण एखाद्या मुलाला म्हटलं की तू असंच आहे, तू तसंच आहे, तसं भगवंताला पण तू असंच आहे तसंच आहे, तू निर्गुणच आहे, तू सगुणच आहे, हा पण त्याला आरोपच असतो. केवढं म्हणजे कुठल्याच्या कुठे जाऊन ते बोलतात बघा. तिथे संग निसंग दोन्ही नस आहे. इथे संगही नको निसंगही नको, मला कोणाची संगतही नको आणि निसंगताही नको आहे, या दोन्ही गोष्टी त्याला सहन होत नाही. सगुण आणि निर्गुण शब्द पण त्याला सहन होत नाही, तर सगळ्या गोष्टींच्या पलीकडे. आणि त्या सगळ्या गोष्टींच्या पलीकडे आपल्याला जाणून घ्यायचं आहे तर आपल्याला स्वतःला पण शुद्ध पवित्र होऊन त्या या सगळ्या बेसिक गोष्टींच्या पलीकडे जावं लागेल की नाही आपल्याला, म्हणजे असं ते म्हणताय. नव्हे जाणता नेणता देवराणा, नये वर्णिता वेदशास्त्रा पुराणा, नव्हे दृश्य अदृश्य साक्षी तयाचा, श्रुती निळती निळती अंत त्याचा. नेती नेती एकशे त्र्याण्णव. श्रुती निळती निळती म्हणजे नेती नेती, हे एवढंच नाही, एवढंच नाही, एवढंच नाही, नाही एवढं नाही, एवढं नाही, याच्या पलीकडे, याच्या पलीकडे. किती वर्णन केलं तरी त्यात एक दशांगुळी उरला. नव्हे जाणता नेणता देवराणा, आपण जाणू शकत नाही, नेणीव पण नाही, जाणीव पण नाही, नेणीव पण नाही, त्याच्या पलीकडे. जाणीव म्हणजे काहीतरी आणि नेणीव म्हणजे माहीतच नाही. एक सॅम्पल म्हणजे लहान मुलांच्या शब्दात देवराणा याच्या पलीकडे. नाही वर्णिता वेदशास्त्रा पुराण, वेदशास्त्रांना त्याचा आणि पुराणांना पण त्याचं वर्णन करता आलं नाही. नव्हे दृश्य अदृश्य साक्षी तयाचा, तो दृश्य पण नाही आणि अदृश्य पण नाही आणि साक्षी बा पण नाही, त्याच्या पलीकडे. आणि श्रुती म्हणतात नेती नेती, त्याचा अंतच नाही असं ते म्हणतात. श्रुती स्मृती पुराण उक्त वेद सगळं काही याचे पलीकडे याचे पलीकडे म्हणतात. वसे हृदय देवतो कोण कैसा, पुसे आदरी साधकू प्रश्न ऐसा, देह टाकीता देव कोठे पाहतो, परी मागुता ठाव कोठे राहतो. ठीक आहे. मग आता सगळे शिष्य काकुळतेला आले म्हणे की तुम्ही आत्तापर्यंत वर्णन केलं, अरे आता तर झालं आपलं, संपलं सगळं. मग तो हृदयात देव राहतो तो कसा आहे? साधुकांनी साधकांनी मग प्रश्न विचारला, मग आम्ही देह टाकल्यावर देव कुठे राहतो आणि मग आमच्या मागे राहतं काय? कृपया सांगा सद्गुरू. समर्थांना ते म्हणतात. जबरदस्त. ठीक आहे. तर आता एकशे पंच्याण्णव ते दोनशे पाच पूर्ण दाहीच्या दाही जे आहेत अकरा, एकशे पंच्याण्णव सकट, म्हणजे एकशे पंच्याण्णव सकट अजून दहा जे आहेत, म्हणजे अकरा जे श्लोक आहेत त्यात पूर्ण भगवंताचं वर्णन केलेलं आहे. खरं पाहिलं तर दहा श्लोकांमध्ये, आणि सगळ्यात शेवटी जो ऐकेल त्याचं भलं होईल असं त्यांनी म्हटलं, त्यामुळे दहा श्लोक म्हटलं आहे. ते इतकं सुंदर सांगितलं आहे की या मनाच्या श्लोकांचं पूर्ण सार आहे ते. ठीक आहे, ते आपण पुढल्या हस्ते बघूया. ठीक आहे, की त्या देवाला कसं जाणायचं, आपल्या आचरणात कसं आणायचं आणि आपण कसं त्याच्याशी एकरूप राहायचं, हे येत्या दहा श्लोकांमध्ये येणार आहे. आणि तसं आपल्याला जगायचं आहे, वागायचं आहे, बोलायचं आहे आणि सुंदर जीवन जगायचं आहे. पण तरी एक गोष्ट लक्षात ठेवायचं की देव या सगळ्या सगळ्या गोष्टींच्या पलीकडे आहे आणि ते सगळ्यांच्या पलीकडे आहे, तर तेवढं आपल्याला शुद्ध मनानेच आपण जाणू शकू, तर तेवढं शुद्ध जीवन आपण मात्र जगायचं. चला आपण तसं शुद्ध शुद्ध जीवन जगायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.